swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
शेतकऱ्याची लेक झाली अधिकारी, बैलगाडीतून मिरवणूक. मुक्ताईनगर तालुक्यातील सुळे येथील शेतकऱ्यांची मुलगी श्रद्धा शिवाजी पाटील ही महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण झाल्याने गावकऱ्याच्या वतीने शेतकऱ्याच्या मुलीचा सत्कार करत बैलगाडी सजवत बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढली. परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल श्रद्धा हिचे कौतुक होत आहे. परिसरातील महिलांनी श्रद्धा हिचा सत्कार केला. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलीने एम पी एस सी उत्तीर्ण झाल्याबद्दल सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. मोठ्या संख्येने शेतकरी मिरवणुकीत सहभागी होते. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
मलाच नाही, माझ्या गावकऱ्यांना सुद्धा खूप आनंद वाटतो.
खूप आनंद वाटत आहे. माझ्या मुलीने माझं नाव रोशन केलं. बाकी काय.
काय उद्दिष्ट असणार आहे?
खूप आनंद वाटतोय. मी माझ्या घरच्यांना एकदम प्राऊड फील करू शकले आहे. घरच्यांचा खूप सपोर्ट होता माझा खूप आधीपासून आणि त्यांचा मी म्हणजे ह्या सपोर्ट कधीच विसरू शकणार नाही. मेहनत पण खूप होती, पण अ, त्यांची साथ पण तेवढीच महत्वाची होती.
ग्रामच्या वतीने आम- बैलगाडीमध्ये आपली मिरवणूक, शोभायात्रा मिरवणूक काढली जात आहे. या संदर्भात काय आनंद वाटतो?
नक्कीच आनंदच वाटतोय, त्यात काही शंका नाही. बस त्यांनी जसे कष्ट केलेले आहेत तसे मी कष्ट करून अजून त्यांचं नाव वर घेऊन जावं पूर्ण फॅमिलीचं, तेच माझा मेन गोल होता.
पुढचं काय उद्दिष्ट असणार आहे?
अ, सध्या तरी पोस्टिंग म्हणजे पोस्टिंग झाल्यावर नंतर सिव्हिल सर्व्हिसेसचा विचार चाललाय.
काही वेगळा आनंद
नाही नाही खूप आनंद होऊन राहिला. गावातले लोकही खूप उत्साही आहे. त्यांनी आज बैलगाड्यातून मिरवणूक काढायची बा, शेतकऱ्याची मुलगी आहे, बैलगाड्यातून मिरवणूक काढून जेव्हा ग्रामस्थाचा उत्साह खूप आहे, खूप आनंद वाटतो. मलाच नाही, माझ्या गावकऱ्यांना सुद्धा खूप आनंद वाटतो.
खूप आनंद वाटत आहे.